नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी उलवे शहरामध्ये उभा आहे, उलवे नोड मध्ये. सर्वांना माहिती आहे उलवे नोड हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्याच्या बाजूचा हा उलवे नोड आहे, सिडकोने विकसित केलेला नोड आहे. तर याच नोडमध्ये सध्या एक विषय गांभीर्याने चर्चेला जातोय आणि त्याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे जे नेते आहेत, इकडचे स्थानिक काटे म्हणून आहेत त्यांचं सरनेम, त्यांचे सुद्धा यासाठी पाठपुरावा करत आहे या प्रश्न समस्या सोडवण्यासाठी. एक्झॅक्टली प्रश्न समस्या काय आहे ते आपण त्याच्यावरून जाणून घ्या. आपल्यासोबत आता संतोषजी काटे आहेत. काटे साहेब, मला सांगा एक्झॅक्टली तुमची काय मागणी आहे आणि काय प्रश्न समस्या इथं भेडसावत आहे आणि तुम्ही कधीपासून याचा ही प्रश्न समस्या सोडवण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करत आहे आणि कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही यासाठी गेलात?
आताचा जो गांभीर्याचा जो विषय आहे तो सर्वात गांभीर्याचा विषय असा आहे की फुटपाथवरती जे कोंबडे बोकडे जे कापतात आहे तो विषय आहे. विषय तर माझे अनेक आहेत. STP प्लांटचा आहे, हा जो सिग्नल जो लावला तो पण मीच लावलेला आहे. आणखी सेक्टर 3ला 9ला पण मी सिग्नलसाठी त्यांच्याकडे फॉलोअप घेत आहे, तो पण त्यांनी मला लागणार असं सांगितलेलं आहे. रस्त्याचे वगैरे बरेच विषय आहेत, एज्युकेशनचे आहेत, पण सर्वात महत्वाचा विषय आहे साहेब, हे रस्त्यावरती कोंबडे बोकडे जे कापतात हे शेकडो दुकान आहेत अख्ख्या उलवे शहरमध्ये. सेक्टर 19 घ्या, 3 घ्या, 5 घ्या, 2 घ्या, 9 घ्या, 8 घ्या, 18 घ्या, असं कुठलं सेक्टर नाहीये की जिथं रस्त्यावरती कोंबडे बोकडे जनावरे कापले जात नाहीयेत. डेंग्यूमुळे साहेब, ह्या याच्यामुळे रोगराईमुळे आतापर्यंत 4 मृत्यू झालेले आहेत मागच्या महिन्यामध्ये. आता ह्या महिन्यामध्ये किती मृत्यू झाले त्याची माहिती मला ऑफिशियल घ्यायला लागेल. तर माझं म्हणणं एवढंच आहे, आणि आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, आम्ही तुम्हाला मागणी करतोय की तुम्ही हे जे रस्त्यावरती कोंबडी बोकडे जे कापतात ना त्यांना जाऊ दे ना, तिथे दुकानं घेऊन कापू दे ना, किंवा जे काही जे नियमाप्रमाणे जे आहे का प्लांट असतं काय असतं तिथं घेऊन ते करतील, इथं रस्त्यावर कशाला पाहिजे आणि कोणाचं याच्यामध्ये आहे. याच्यासाठी मी आदरणीय आपले commissioner of police Milind Barambe Saheb, DCP Pankaj Rane साहेब, तिथे त्यावेळेला पानसरे साहेब होते आणि येणाऱ्या पोलीस स्थानक आणि न्हावाशेवा पोलीस स्थानक दोन्ही ठिकाणी मी पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रकार बांधवांची पण मी याच्यामध्ये मदत घेतलेली आहे. बरेच नागरिक मला फोन करतात की संतोषराव हे सगळं तुम्ही आम्हाला स्वच्छ करून द्या, कारण आता कसं गणपती गेला, त्याच्या अगोदरचे पण सण गेले, आता नवरात्र येणार, 9 दिवस लोकांचे उपवास असतात, लहान मुलं, शाळा जी आहे साहेब एज्युकेशन ठिकाण आहे, पहिली ते दहावीचे तिथे विद्यार्थी आहेत, त्यांच्या समोर ज्या वेळेला कोंबडे बोकडे जे रक्त वगैरे जे पडतं त्यांच्या मनावर काय परिणाम होतो की नाही होतो. बरं ते जे तुम्ही जे कचरा जो आहे तो कुठे टाकता, काय त्याला कोणी वालीच नाहीये. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की हे तुम्ही करा, नाहीतर आम्ही इथं आमरण उपोषण करेल, नाहीतर मी आंदोलन करणार.
मला सांगा संतोषजी की तुम्ही सांगितलं की मी सिडकोकडे गेले, तुम्ही पोलीस स्टेशनकडे गेले, तुम्ही विविध जे संस्था आहेत, शासकीय संस्था यांच्याकडे तुम्ही पाठपुरावा केला, तर यांच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून तुम्हाला काय आश्वासन भेटलंय?
मला अद्याप सांगण्यात आलं की हेल्थ विभाग जे आहे सिडकोचे, त्याचे जे डॉक्टर आहेत, मी त्या अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांनी मला सांगितलं की आम्ही CVC ला दिलेलं आहे साहेब, ते कारवाई करणार. मी ते मान्य नाही केलं. मी काय म्हणलं, तुम्ही पुढे कारवाई करत चालत जातात आणि तुम्ही पुढे गेले की पुन्हा ते तंबू वगैरे टाकून ते पुन्हा बसतात, मग तुम्ही पोलीस प्रशासनाच्या अंगावर टाकता की पोलीस काय करत नाही आम्ही काय करू, किंवा स्थानिक लोकांच्या तुम्ही अंगावर टाकता की राहणारे रहिवासी काय करतात, नागरिक काय करतात, किंवा माझ्याच अंगावर टाकतात की तुम्ही स्थानिक पुढारी असून तुम्ही काय करता तिकडे म्हणून. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिथे कायमस्वरूपी कारवाई करा.
पोलीस प्रशासनाची मिटिंग घेऊन त्यांना सांगितलं की ते सिडकोचा आहे, सिडकोचा विषय आहे मान्य मला, त्यांनी ते कारवाई करायची, पण पोलिसांनी पण त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. अरे सकाळी गाड्या येतात ना त्यांच्या 6-7 वाजता किंवा रात्री 12 वाजता गाड्या येतात, तुम्ही गाड्यांवरती डायरेक्ट कारवाई करा ना, कशाला ते लोक धंदे लावतील? आणि त्यांचा जो प्रश्न उरला तो लायसन्सचा वगैरे, तो जेवणार कत्तलखान्याचा तो नंतरचा प्रश्न आहे, त्याच्यावरती तुम्ही नंतर गुन्हा दाखल करा. पहिला तुम्ही मालच येऊ देऊ नका ना. जिथून माल येतो तो जर आपण जर अडवला तर कशाला हे धंदे लागतील अनधिकृतपणे? आणि तो ऑफिशियल जो त्यांचा जो धंदा, मला काय कुणाच्या पोटावर जायचं नाही. मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत काम करतो. आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे आहेत, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही चुकीच्या कामाला प्रोत्साहन देऊ. हा याच्या मागचा विषय आहे. आणि प्रत्येकाला रोजगार हा भेटलाच पाहिजे. मी तर म्हणतो ते जे बंधू बांधव आहेत त्यांनी दुकाने घेऊन त्याच्यामध्ये धंदा करावा आणि चांगले पैसे कमवावे. आम्ही तर त्याच्या सोबतीच आहे. हे माझा त्याच्या मागचा विषय आहे. आणि त्याच्यामध्ये सीयूसीवाले म्हणतात की आम्ही कारवाई केली की साहेब ते पुन्हा लावतात, पोलीस प्रशासनाने ते केलं पाहिजे. पोलीस प्रशासन म्हणतं की ते सिडकोनी केलं पाहिजे, हेल्थ डिपार्टमेंट म्हणतं की आमच्याकडे येत नाही. असं नाही, इच्छाशक्ती असली पाहिजे. इथं पण स्थानिक पुढाऱ्यांना पण वाटतं की ते व्हावं, काही लोकांना वाटतं, पण काय ते लोक पण बिचारे घाबरतात. त्यांना असं वाटतं की आमच्यावर सीयूसीवाले कारवाई करतील किंवा पोलीसवाले आमच्यावर गुन्हा दाखल करतील. बऱ्याच लोकांची आमच्याशी चर्चा चालू असते. त्यामुळे स्थानिक लोकांनी आणि नागरिकांनी आणि पुढाऱ्यांनी सांगितलं की संतोषराव तुम्ही हा विषय धरून ठेवा आणि हे आम्हाला स्वच्छ करून द्या, आणि हा विषय मी क्लिअर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, ही मी शपथ घेतलेली आहे.
धन्यवाद. तर अशा प्रकारे हायकोर्टाने सांगितलेलं आहे, गाईडलाईन्स आहे की फुटपाथ जे आहेत ते चालण्यासाठी मोकळे असणं गरजेचं आहे. तसे प्रशासनाला, संबंधित प्रशासन म्हणजे सिडको आहे, तर सिडकोलाही ते गाईडलाईन्स लागू होतात. मात्र सिडको त्याच्याकडे दुर्लक्ष करतं का? म्हणजे थोडक्यामध्ये अप्रत्यक्षरित्या आपण समजू शकतो की सिडको कोर्टाचाही इथे अवमान करत आहे, कोर्टाच्या गाईडलाईन्सचा, मार्गदर्शक तत्वांचाही इथे अवमान करत आहे. कारण की प्रत्येकाला निरोगी जगण्याचा अधिकार जो आहे आपल्या भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि हा जो अधिकार आहे तो सामान्य जनतेला उलव्यात भेटावा, मिळावा यासाठी संतोष काटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे नेते इकडचे ते प्रयत्न करत आहेत. ते पोलीस स्टेशन आहे, सिडको या ठिकाणी जातात, त्यांनी पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. मात्र अद्यापही परिस्थिती जैसे थे आहे. त्याच्यामुळे सिडको प्रशासन आणि सिडको प्रशासनासोबतच पोलिसांनाही पॅरलल त्यांना BNS च्या अंतर्गत भारतीय नागरिक संहिता जी आहे त्याच्या अंतर्गत त्यांनाही पॉवर्स आहे. अशा अनधिकृत एंटायटीवर जे सार्वजनिक ठिकाणी जे अशा प्रकारे अनधिकृतपणे उभं करून, गाळे उभं करून किंवा ते मटण किंवा चिकन ते स्लॉटिंग करून हे जे रस्ता अडवणूक करतात, फुटपाथ अडवणूक करतात, त्यांच्यावरही कारवाई करण्याचे पॅरल पॉवर हे भारतीय न्याय संहितेने पोलिसांना दिलेलं आहे. येणाऱ्या पोलीस चौकी असो किंवा न्हावाशेवा पोलीस चौकी असो, यांना पोलीस ठाण्याला दिलेला आहे, पोलीस विभागाला दिलेला आहे. त्याच प्रकारे सिडकोचा अतिक्रमण विभाग आहे, त्या अतिक्रमण विभागाला तर थेट जे आहे त्यांना अधिकार आहेत अशा ठिकाण अशा गोष्टींवर कारवाई करण्याचा. तर संतोष काटेजी यांचा जो प्रयत्न चालू आहे त्याचा नक्की सफल होईल, यश मिळेल अशी आपण अपेक्षा बाळगूया. आणि लवकरच उलव्यातील नागरिकांना हे जे घाणेरडपणा आहे, जो फुटपाथवर उभं करून फुटपाथवर ठेवून जे कोंबड्या आणि मटण, बोकड किंवा शेळ्या हे कापले जातात ते कुठेतरी थांबेल. आणि जो काही चुकीच्या पद्धतीने जे संस्कार आपण कुसंस्कार बोलू, जे लहान पोरांना होतात, हे कटाई करतात, स्लॉटिंग करतात रक्त बघून, किंवा ते कुठेतरी ट्रॉमामध्ये मुलं जाऊ शकतात, त्यांच्यावर मानसिक परिणाम होऊ शकतो, हे कुठेतरी याला पूर्णविराम मिळेल अशी अपेक्षा बाळगूया आणि इथे थांबूया. धन्यवाद.